नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. दिवाळीत सोयाबीन विकायची की नाही हे अनेक गोष्टींवर अवलंबून आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे आणि बाजारात सोयाबीनचे दर कमी झाले आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत आहेत. अशा परिस्थितीत दिवाळी साजरी करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांकडे पर्याय नसल्याने त्यांना कमी भावात माल विकण्याशिवाय गत्यंतर नाही. मात्र जर तुम्ही भाव मिळण्याची वाट पाहू शकत असाल तर भाव वाढल्यानंतर विकणे फायदेशीर ठरू शकते. बाजारपेठेची सध्याची परिस्थिती पाहता अनेक शेतकरी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीमुळे आर्थिक अडचणीत आहेत आणि त्यांना दिवाळीसाठी पैशांची गरज आहे. त्यामुळे ते कमी भावातही सोयाबीन विकायला तयार आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर व तसेच रब्बी पिकांच्या लागवडीसाठी बियाणांची खरेदीसाठी शेतकरी सोयाबीन कमी भावात विकण्यास तयार आहे. त्यामुळे बाजारपेठेत सोयाबीनची आवक वाढल्यामुळे सोयाबीनच्या भावात मंदी दिसून येत आहे. पण जर तुम्हाला सोयाबीन चांगल्या भावात विकायची असेल तर तुम्ही दिवाळीनंतर सोयाबीनचे भाव पाहून सोयाबीन विकू शकता. मागील वर्षीच्या तुलनेत चालू वर्षी सोयाबीनच्या किमती कमी आहेत. मागील 3 वर्षातील ऑक्टोबर महिन्यात सरासरी किमती पुढीलप्रमाणे होत्या. ऑक्टोबर 2052मध्ये 5081 प्रति क्विंटल, ऑक्टोबर 2023मध्ये 4660 प्रति क्विंटल, ऑक्टोबर 2054मध्ये 4369 प्रति क्विंटल, ऑक्टोबर 2025मध्ये 4515 रुपये ते 4895 रुपये प्रति क्विंटल मिळण्याची शक्यता आहे. शेतीविषयक माहिती, चालू बाजारभाव, हवामान अंदाज या सर्व माहितीसाठी शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.